गौरी गमला भरले हो, गमला भरले, पिसारले मावशी, मावशी पिसारले.
मावशीवर शिवा सांग सगळ्यांना.
मावशी जाम पिसाले, मावशी जाम पिसाले. मावशी, अख्ख्या ग्रुपला शिवा दे.
वो सब कर दीजिए.
सफा करने बोलो.
हाँ, सब कर दे, ये सब कर दे.
पानी, पानी है, पानी, पानी डालेगा तो जाएगा. मैंने नहीं गिरा है वो.
फिर तुम्हारे कौन से सब करेगा? वो गमला टूटे, वो बोल टूटे.
क्या आपको कुछ भरपाई चाहिए क्या? भरपाई चाहिए क्या? अभी क्या टूरिस्ट है, अभी क्या जानबूझ के थोड़ी कोई करता है.
पंक्या यानी पंक्यानी पंक्यानी पुरला.
मावशी, मावशी, यांचे चापट्या मार.
एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. सो आज आम्ही गंगटोकमध्ये आहोत. रात्री स्टे होता. आज आम्हाला नथुला पास वगैरे करायचा आहे आणि आज परत इथेच स्टे आहे. सो आमचा आजचा साईट सीनचा प्रवास चालू होत आहे. पहिले नाश्ता वगैरे करू. साऊथ इंडियन स्टाईल नाश्ता आहे आणि आपली सगळी गँग आहे. हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
Good morning.
झाला नाश्ता?
नाश्ता झाला मस्त, मेंदूवडे मस्त लागले.
नाही सांगते ना, समोर डिश.
मेंदूवडाचा नाश्ता झाला.
कोण यो यो कोण आहे?
जावई.
चला, इकडे एक ना रिश्ता कन्फर्म केलाय, म्हणजे देने वाले तयार, लेने वाले भी तयार. सो आणि ते आपली आत्या साहेब. ए करंदा, करंदा, थोडं बाजूला ना. आईचं नाही थोडं आई.
आई काल प्लेनला आल्या, त्यांनी आपल्यासोबत आल्या.
हा, तुम्ही काल नव्हते आमच्या ब्लॉग मध्ये.
ट्रेनची मजा होती ती मिस केली. तरी आपण त्यांच्यासोबत 5 दिवस अजून आहोत. 5 दिवसाची मजा आपण नक्की त्यांच्याकडे
नक्कीच घेऊ. नक्की नक्की.
आणि आम्हाला आमची Dakshata Tours and Travels खूप आवडते.
मस्त अरेंजमेंट वगैरे आवडली तुम्हाला?
अगदी.
आणि नाश्ता वगैरे, जेवण?
नाश्ता म्हणून तर आम्ही येतो ना.
हा, <laughs> यहीच तो बात आहे. सो चला, आता नाश्ता वगैरे करून घेतो आज मस्तपैकी. इडली आपला मेदूवडा सांबर आहे आणि आज नथुला पास वगैरे आहे, तिकडे टेम्परेचर पण लो असेल. मी दाखवेन माझ्या ब्लॉगमधून काय काय आम्ही कव्हर करतो. <laughs> सो आमचा नाश्ता वगैरे झाला आणि आम्हाला समजलं की स्नोफॉलमुळे रोड्स बंद केलेत आणि आमचा आता जो नथुला पास होता, नथुला पास आणि चांगुल लेक हे दोन्ही रोड क्लोज आहेत. दोन्ही रोड ब्लॉक केलेत आईसमुळे आणि मग आमचा प्लॅन आज थोडासा चेंज होईल. प्लॅन आमचा 100% प्लॅन आमचा थोडासा चेंज होईल. बघूया आता.
झाले पोरांचा नथुला पास बंद झाला.
आम्ही सगळे नथुला पासला जाण्यासाठी एक्सायटेड होतो, पण स्नोफॉलमुळे बंद झालाय. सचू,
क्लायमेटच्या मुळे थोडी बॅड कंडिशन.
हो.
So bad, so bad. पाऊस, हे पावसाचे काम मी माय काही.
सो आणि हा पाऊस पण पडतोय. सो आमच्या आता फोटोशूट वगैरे होतील.
I love Sikkim मध्ये काय करणार?
हे माझा कवर फोटो करते तू.
सिनेमॅटिक मध्ये व्हिडिओ कर.
हो, कवर करते तुझं.
चालले का माझ्या राजा तुझा?
स्वामी.
वॉटरफॉल.
अरे काय वॉटरफॉल होते. आम्ही निघालो साईट सीन साठी. मी आवाज कमी करणार. आम्ही निघालो आता साईट सीन साठी आणि तिथे रस्ता बघा सुंदर असा. जेव्हा चांगलं चांगलं सीन येतात, ब्लॉग घेवायला कॅमेरा चालू करेपर्यंत तो सीन निघून जाते. पण छान आहे, बघण्यासारखं आहे गंगटोक पण. लोक फक्त सेम सेम, बाकी सीन वेगवेगळे आहे. पहाडों में. आणि हा एरिया थोडासा लँडस्लाईड प्रोन आहे. मग मामाला राग आला.
मुझे घर जाना है.
मामाला राग आला.
मामा काटो करते.
तू काल काही बोलला की?
जरासं.
हे बघ, त्याच्या लँडस्लाईड दिसतं. उभं दिसत नाही आम्हाला. लँडस्लाईड दिसली.
त्यांनी पोचवाचा प्लॅन केला आपल्याला.
तू काल बसलेला ना पुढं, काही बोलला असशील.
जरासा घराचा विषय निघाला ना, तर घरांबर कवरी जाणार. त्याला समजलं वाटते पोऱ्याचा इरादा.
बरोबर नाही. नाही, नक्की ना?
अम्मा मटा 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 मटा.
नाही नाही, तो वेस्ट बेंगॉल मध्ये. आता आम्ही आहोत सिक्कीम मध्ये. सिक्कीमच्या सीएमचं नाव होतं गोळे.
बोले.
गोळे, सरनेम गोळे होतं नाव विसरलो.
तो सरनेम कंसात होता तो.
हा.
नाव आहे.
असं.
सांगू आम्ही.
सीन छान आहे, बघण्यासारखं आहे. पण त्या रोडला आम्हाला सगळी लँडस्लाईड. मग काय घेऊन चालले आम्हाला? 2च मिनिटात दुसरा.
सो फायनली आम्ही पोचलो आता बुद्धा पार्क बघायला. बुद्धा इकडे मोबाईल पाणी पडला आणि इकडे टेम्परेचर खूप कमी झालं आहे. सगळा 6 आहे ना, 6. मॅडी दादांनी सांगितलं 6 आहे. आणि इकडे फॉगी, पूर्ण फॉगी झालं आहे बघा. चल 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 चल, आम्ही आता जातो, काहीतरी खाऊन वगैरे घेतो, नाही कॉफी वगैरे पितो पहिले. तू जा बाबा पहिले, कुत्र्या हट. चला मामा, काय करता तुम्ही? कॉफी पिली
नाही.
आणि इकडे कॉफी प्यायला बसतात सगळे आपले. सो इथे कोणतरीचा गमला पडले. तुला सांगते मध्ये शिवा दे तिला, शिवा दे.
कोरोना शिवा दे, सगळ्यांना शिवा दे, सगळ्यांना शिवा दे. हमको नहीं मालूम.
गोट्यानी गोट्या पलाले, गोट्या काय बोले काय झालं? तुम्हाला मी मेन कल्प्रिट दाखवतो. गोट्या काय ती फुल्यात असून सगळ्यांना शिवा देत बोलते, सगळ्यांना शिवा देत. हे फुलाचा कवला.
गमला भरले हो, गमला भरले, पिसारले मावशी, मावशी पिसारले.
मावशीवर शिवा द्यायला सांग सगळ्यांना.
मावशी जाम पिसाले, मावशी जाम पिसाले. मावशी, अख्ख्या ग्रुपला शिवा दे, अख्ख्या ग्रुपला शिवा दे. तुमची भाजी जा, चापटी मार जा.
तो फुल्या सगळ्यांना शिवा देत बोलतो, सगळ्यांना शिवा देत.
पहिले कटाला आले नाही, बीजी पिताले तिथं कोणी तरी घरच्या
गोट्यानी.
चांग
त्याच्या काय सांगते, काय समजलं?
एक काम करो, वो मिंट का बॉटल दे दो.
वो सब कर दीजिए.
सफा करने बोलो.
हाँ, सब कर दे, ये सब कर दे.
पानी, पानी है, पानी, पानी डालेगा तो जाएगा. मैं क्या बोल रहा हूँ?
दुकान में मांग रहा.
मैंने नहीं गिराया वो. सुनो ना.
गोट्यानी मारून बोलाले.
उसको बोलता हूँ, उसको बोलता हूँ, मैं क्या बोल रहा हूँ?
अरे शिवम, सच्यानी तिचा गमला पोरला बघ सच्यानी.
गोटूनी.
मैंने नहीं गिरा.
आंटी, मैं चाय पी रहा था.
फिर तुम्हारे कौन से सब करेगा? वो गमला टूटा है, वो बोल टूटे.
क्या आपको कुछ भरपाई चाहिए क्या? भरपाई चाहिए क्या? अभी क्या टूरिस्ट है, अभी क्या जानबूझ के थोड़ी कोई करता है.
पंक्या यानी पंक्यानी पंक्यानी पोरला.
मावशी, मावशी, यांचे चापट्या मार. हे मामानीच वाटते.
जरा टाइम नहीं.
मार, चापट्या मार यांचे.
वो सब करते, सब करते.
कितना हुआ, कितना आंटी?
ओ फ्रेंड, खेते क्यों?
हेलो. कितना हुआ?
40.
ए, चेंज आहे का? 20 रुपये.
सो चलो, आता आम्ही आलो आतमध्ये बुद्धा टेम्पलमध्ये आणि इकडे सीन्स काही बघण्यासारखे आहेत.
ए बाबूराव.
काय झालं रे? काय आपटाचा?
कुंड्या चालेल, कुंडी पारे पळाले.
याने तुझ्या मुला ते त्याला विचारायला काल लागला.
पहिले आतमध्ये पळालो, आतमध्ये गेली. काय नाही ठेव.
सो आणि आता आपण हा काय नाव होता, थांगबुंग काहीतरी नाव होता.
अरे थांग थुंग थिंग थांग थिंग थोंग थांग थिंग थोंग थुंग थिंग.
मग बाहेर गेल्यावर परत तुम्हाला गेटवरचं नाव वाचून दाखवेन.
हा थिंग थोंग.
इकडे सीन छान आहे, बघण्यासारखं आहे.
अरे बुद्ध पार्क आहे
बुद्ध पार्क आहे हो, पण त्याला काहीतरी नाव वेगळा होता,
तो, बुद्ध दाखव ना तिथं बुद्धाचे स्टॅच्यू आहे.
तो नाही दिसणार ना. इकडे बघण्यासारखं छान आहे पण पूर्ण फॉग आहे बघा.
बोर्ड दाखव.
चला आपण खाली पण जाऊया. कोणी आवाज दिला? या ना, या या या. असं मोठं आहे आणि जाऊया आपण आता आतमध्ये.
यांच्या रोज खूप आहे रे.
सो आम्ही आलो आता खाली आणि इकडे बुद्धा टेम्पलमध्ये बुद्धा स्टॅच्यू तुम्हाला दाखवतो बघा. हा ॲक्च्युली एरिया पूर्ण ना फुल असा याच्यामध्ये दिसतोय, जॅपनीज स्टाईलमध्ये, जॅपनीज आर्किटेक्चर स्टाईलमध्ये बनवल्यासारखा दिसतोय.
नाही दिसत.
आणि इथून हा बुद्धा स्टॅच्यू, हा नाही, हा जय आहे, बुद्धा तिकडे, हा बघा. <laughs> हा इथे बुद्धा, या बुद्धाने याचे गुद्दा मारायला लागेल तो परत जे लागेल जाते रे, किती वेळा यो.
तो गेला तो समोर
सो आणि इकडून पण हा लोकेशन तुम्हाला दाखवतो बघा, सुंदर मस्त वाटतं हा बघून.
वॉटर फ्लावर.
हे बघा,
वरचा व्ह्यू भारी आहे ना तो.
फॉग आहे ना, त्याच्यामुळे अजून भारी वाटते. सो आता फॉग थोडासा कमी झाला आणि आपण जाऊया जवळजवळ, बघूया आतमध्ये पण काय आहे. आणि इकडे पाऊस पण पडतोय, थंडी लागते ती वेगळी, पाऊस पडतोय तो वेगळा, तो भिजतोय पण आणि थंडी पण लागते. सो तुम्ही पण जर यायचा प्लॅन असेल तुमचा तर जेवढे जास्त होतील तेवढे थंडीचे कपडे आणा. ते हँडग्लोव्ह वगैरे चांगले आहेत म्हणून जरा चालतंय, पण पावसाला काहीच नाही करू शकत. पावसामध्ये जे भिजायचं ते आपण भिजतोच. सो चला आपण आता वर जाऊया, टेम्पल बघूया. परत फॉगला. चला जाऊया आतमध्ये. आणि हा गार्डन इथे फाउंटन आहे. यो पाणी बरोबर थंड असेल रे.
पुढे टाक ना. तुम्ही जाऊ ना, आम्ही चाललो.
सो चला आपण पोचलो वर आणि आपण या बुद्धाच्या एवढ्या जवळ पोचलोय. आणि इथून मी जिथून आलो तो रस्ता बघा पूर्ण फॉगने भरला. ए थांब रे. सो आपण वर एक राऊंड मारूया. तू जाऊ ना लहानसा.
एक मिनिटं, मी कॅमेरा पुसत राहिलो आणि तोपर्यंत हे दोघं जाऊन आले. काय इथे आतमध्ये टेम्पल आहे. मी आलो होता आणि आता जाऊ एखाद्या जेवणाचं लोकेशन वगैरे बघू. गाडी भरलेली आहे आमची. निघतो आता. चलो, आता आम्ही थांबलो जेवण करायला. अंडा बिर्याणी आहे आणि आम्ही सगळे जेवतोय आता.
त्याला सांगतो अंगुर दे बघ.
कोण?
तो मगारी पत्ते तो.
करून दे.
ठेव शेतावाल्या बोल.
<laughs> तर चला, मस्तपैकी जेवण करून घेतो आणि मग पुढच्या साईट सीनसाठी जायचं आम्हाला. जेवण सांग, जेवण कसं आहे?
जेवण भारी आहे, जेवण एक नंबर जेवण.
सो चलो, आता आम्ही पोचलो रूमवर. पोचलो आम्ही रूमवर आणि हॉटेलवर पोचलो, सॉरी. चार मजले चढायला लागतील. येते ना लिफ्ट. सो आजचे जे दोन मेन पॉईंट होते तेच स्नोफॉलमुळे आमचे झाले नाही, परमिट मिळाला नाही त्याचा रस्ता. काय झालं बोलू? हो, सांगून फायदा नाही पण नथुला पास आणि दुसरा कोणता होता? नथुला पास आणि दुसरा
गट्टूला पास. कसा गावतो आपण यार?
आतमध्ये या ना थोडा.
लिफ्टमध्ये जागा नव्हती. सो मी पोचलो आता रूममध्ये. माझे बाकी जे रूममेट आहेत ते आले नाही अजून, त्यांची गाडी मागे आहे. आज मेन जे दोन पास होते ते दोन पासच त्यांना परमिट नाही मिळाला आम्हाला आणि मग ते कॅन्सल झाले. आणि मग आम्ही स्लीपिंग बुद्धा टेम्पल बघायला गेलो. खूप लांब होतं ते आणि छान होता पण प्लेस छान होता, गार्डन वगैरे खूप छान होतं, बघण्यासारखं होतं. माझ्या व्लॉगमधून मी तुम्हाला दाखवलं पण ते. सो चला, आता फ्रेश वगैरे होतो आणि मग जेवायला जातो. आणि उद्या आम्हाला चांगुल लेकला जायचं आहे. सो तिकडे पण बर्फ असेल आणि तो तरी आम्हाला मिळेल अशी अपेक्षा आहे आता. सो बघूया, मजा येणार आहे. नाही भरवला, माझ्यासमोर भरवला, मी बघला ना फोटो, फोटो मीच काढला.
काय भरता ना.
हा मग. सो आम्ही आता आलो, पोचलो रूमवर पोचून आणि ते मस्तपैकी गरम गरम सूप. सो चला, आता मस्तपैकी जेवण करून घेतो. जेवणाची वेळ झालेली आहे. व्हेज त्याला व्हेज.
मग माझा उपास आहे.
छट, माझा हात मागलं, व्हेज जेवतलं, व्हेज घातलं तुला.
उद्या ना.
बाबो.
नुसतं मना लागते चिकन. माझ्या घरात शाकाहारी खावायला शिकवलंच नाही मला.
शाकाहारी खावा का ना? इसमें तो भाई प्रोटीन है. याचं व्हेज मध्ये कर पनीर. सोनू दीदी, सोनू दीदी जेवलीस? जेवलीस का सोनू दीदी?
नाही जेवलो.
चला, मस्तपैकी जेवण करून घेतो आता. दीप्तीताई, हो दीप्तीताई, जेवलीस तू?
हा, नाही जेवली नाही, सॉरी.
आम्ही जेवतो मग.
चालू आहे ना.
हा, चालेल चालेल. सो, आमची टूर मॅनेजर आहे आणि टूर मॅनेजर सगळं मॅनेज करण्यामध्ये थोडीशी बिझी आहे. सो आम्ही पहिले जेवण करून घेतो. मस्तपैकी एग फ्राय राईस आणि चिकन चिल्ली आहे. व्हेजवाल्यांसाठी व्हेज मेन्यू आहे, पनीर चिल्ली वगैरे. दादा, जेवला तू? झालं जेवण? जेवू का? कशी टेस्ट आहे? अरे, चलो. हो, जेवतो आता. अरे काय ताई, हो तरी ताट वाढून देणार मला. आमची ताई मला ताट वाढून देते मस्त. काय देऊ? व्हेज आम्ही खाऊ का? शेर कभी शाकाहारी खाता नाही. बकऱ्या खाता ना बकऱ्या.
शेर कभी घास नहीं खाता.
हा. तो बोल आपण त्याच्यावर.
पहिले सुरुवातीची बांधलीच गरम भरते.
सरपंच साहेब, जेवलास?
मस्त जेवण होतं.
जेवला का?
पक्का.
चपाती एकच चपाती. विधी वहिनी, ओ विधी वहिनी, ओ विधी वहिनी, ओ विधी वहिनी, जर विधीचा राग जेला नाही, मी निक्याला मारीन.
हो, माझा काय संबंध?
मग बायको कोणची?
तो संबंध आहे मारायला बिरायला काय?
मग खरं ह्यो वाघ जेवला लगेच.
बाबा चिकन घेतो का?
हा. कापते जेवताना. सो आता आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही आलो रूममध्ये. उद्या आमचं इथून चेकआउट आहे आणि उद्या आम्हाला चांगुल लेक ना, चांगुल लेक 0 पॉईंट आहे. सो आजचा आमचा नथुला पास जर कॅन्सल झाला, आमचा जो मेन एक्साइटमेंट होती आमची, ती आमची कॅन्सल झाली. आमचा नथुला पास कॅन्सल झाला आहे. उद्या चांगुल लेक आहे. आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत. I hope तुम्ही पण एक्सायटेड असाल. आम्ही आमचे दार्जिलिंग सिक्कीमचे व्लॉग तुम्हाला घर बसल्या बघायला मिळतात. चला आता मी उद्या तुम्हाला आपल्या व्लॉगमधून चांगुल लेक पण दाखवेन. आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो आहे, कारण आम्हाला लवकर झोपायचं आहे. सकाळी मला 7 वाजता उठायचं आहे.
6 वाजता.
6 वाजता, 6 वाजता उठून 7 वाजता रेडी व्हायचं आहे, सॉरी. आणि आजचा व्लॉग इथेच एंड करतो आहे. भेटूया उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि उद्याचा व्लॉग आमचा एक्सायटेड असेल. तुम्ही पण जर इथपर्यंत आलाय आणि व्लॉगला जर माझ्या चॅनल जर सबस्क्राईब नसेल केलं,
नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय करा.
बाय.
Bye bye.